झोपडीत राहणाऱ्या 70 वर्षीय महिलेला 83 हजारांचे बिल. शिरपूर तालुक्यात वीज महामंडळाने एका झोपडीत वास्तव्य करणाऱ्या व एक लाईट व एक पंखा वापरणाऱ्या 70 वर्षीय महिलेला तब्बल 82,100 रुपयांचे वीज बिल दिले आहे. गेल्या महिनाभरापासून महामंडळाकडे लेखी तक्रार केल्यानंतर सुधारणा करण्याऐवजी जुलै महिन्याचे 1160 रुपये बिल जोडून 83,260 रुपयांचे वीज बिल पाठवण्याचा नवा विक्रम करण्यात आला. त्या विरोधातही लेखी तक्रार करण्यात आली आहे. या प्रकारामुळे कुटुंबाला जोरदार शॉक बसला आहे. वीज महामंडळाच्या गलथान कारभारावर कोणाचेही नियंत्रण नसल्याचं पुन्हा एकदा समोर आले आहे. तालुक्यातील लौकी शिवारात जितेंद्र हिरालाल भील एका झोपडीत कुटुंबासमवेत वास्तव्यास आहेत. त्यांच्या समवेत 70 वर्षीय आई, पत्नी आणि 2 मुले राहतात. लाईट मिळावी याकरिता त्यांनी आई इंदुबाई हिरालाल भील यांचे नावे वीज मीटर घेतलेले आहे. जितेंद्र भील 200 रुपये रोजंदारीने कामाला जातात. त्यांच्या झोपडीत एक लाईट आणि एक पंखा टेबल असून त्या व्यतिरिक्त काही नाही. जून महिन्यात त्यांना तब्बल 82,100 रुपयांचे वीज बिल देण्यात आले आहे. त्याबाबत जितेंद्र भील यांनी महामंडळाच्या कार्यालयाशी संपर्क साधला. घरात एक लाईट आणि एक पंख्याशिवाय काही नसल्याचं सांगितले. महामंडळाच्या कर्मचाऱ्याने त्यांच्याकडून वीज बिल हिसकावून घेतले. एक अर्ज करा आणि चालते व्हा म्हणत हाकलून लावले. जितेंद्र भील तसेच माघारी घरी आले. 2 दिवसांपूर्वी त्यांनी जुलै महिन्याचं बिल प्राप्त झाले. त्यावर महिनाभराचे 1160 व मागील 82,100 रुपये थकबाकी असे एकूण 83,260 रुपयांचं बिल देण्यात आले. काल दिनांक 31 रोजी त्यांनी पुन्हा महामंडळाचे कार्यालय गाठले. महिनाभरापूर्वीच अर्ज केला होता, त्याबाबत विचारणा केली. कर्मचाऱ्यांनी मागील अर्जाची शोधाशोधही केली, परंतु अर्ज मिळून आला नाही. कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. भील यांनी पुन्हा तक्रारी अर्ज दिला आहे. त्यांनी वीज महामंडळाकडे न्याय देईल की नाही ते लवकरच कळेल. गोरगरिबांची फसवणूक करून पैसे उकळण्याचा नवा धंदा महामंडळाच्या काही महाभागांनी सुरू केला आहे का, असाही प्रश्न आता विचारला जात आहे. एक लाईट आणि एक पंखा महिनाभर 24 तास वापरला तरीही 82,000 रुपये बिल येणार नाही. परंतु तालुक्यात हा चमत्कार घडला आहे. महामंडळाच्या गलथान आणि गच्छाळ कारभाराविरोधात असंख्य तक्रारी आहेत.
लौकी येथील भील आदिवासी समाजाची महिला, विधवा महिला इंदुबाई हिरालाल भील यांच्याकडे एप्रिल मे दरम्यान महावितरण कंपनीकडनं मीटर घेण्यात आला होता. त्या मीटरमध्ये मे महिन्यात त्यांना 500 रुपये बिल आलं. नंतर जून जुलै या महिन्यात त्यांना 80 ते 83 हजार रुपये बिल आला आहे. एक विधवा महिला 200 रुपये मोलमजुरी करून पोट भरून खाणारी महिला ही त्यांच्या घरात फक्त एक 60 वॅटचा बल्ब आणि एक छोटासा फॅन चालतो. ते बी दिवसा दिवस पूर्ण दिवसभर बंद असून फक्त रात्री रात्री चालू करतात. ते एवढं बिल कसं काय आलं हे महावितरणांना विचारणा केला असता महावितरणवाले त्यांचा अर्ज घेता, त्यांच्यावर दबाव टाकता, तुम्हाला हे पैसे पेड करावं लागतील, भरावं लागतील असं जोर जबरदस्ती करता.